चला तर मित्रांनो, मटकी फोडीचा गेम झालेला आहे. आता संगीत खुर्चीचा गेम चालू होणार आहे. सगळा सेटअप मागे लावलेला आहे. या ठिकाणी भरपूर प्रेक्षक आहेत, अ, बघू शकता तिकडे.
सर्वप्रथम खेळ होणार तो महिलांचा संगीत खुर्चीमध्ये महिलांनी सहभाग घ्यायचा आहे.
या बाजूला सगळे तुम्ही पाहू शकता, खूप जण आलेले आहेत.
आणि यातील पहिलं खेळाडू आहे ममता सावंत.
Oh two one oh one one six two two.
तर बघूया कशा प्रकारे मजा येते.
त्यानंतर
व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अ, कोकणी प्रवर्तक या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
मनाली सावंत यांनी मैदानात उतरायचं आहे. मनाली सावंत, योगिता सावंत, संगीता मनोहर सावंत यांनी.
तर अ, बघूयात, गेम चालू होणार आहे.
यानंतर दुसरी जागा घेतलेली आहे संगीता मंगेश बल्लाळ यांनी. तिसरी जागा घेतलेली आहे ती ममता राजेश सावंत यांनी. माधुरी बल्लाळ, माधुरी मंगेश बल्लाळ यांनी तिसरी जागा घेतली.
हे माई, तुला वाटतं काय जिंकशील?
नाही जिंकली तर नाही.
तुम्हाला काय वाटतं? हो, जिंकाल काय? किती वर्ष तुम्ही पहिलं बक्षीस मारलंय?
आता दुसऱ्यांना नको.
किती वर्ष मारलंय?
तीन वर्ष दुसऱ्यांना पण चान्स पाहिजे ना.
हो हो हो, सगळ्यांना भेटणार. राणी, या महिलांना टफ देशील काय? या महिलांना टफ देशील? अरे बोल काहीतरी.
एक एन्जॉय म्हणून
Bluetooth has been disconnected.
हम्म?
हॅलो. आणि यानंतर माधुरी सकपाळ, माधुरी रमेश सकपाळ यांचं आगमन झालेलं आहे. खुर्चीच्या दिशेने चालताना माधुरी रमेश सकपाळ.
Bluetooth has been connected.
याच्यामध्ये एकूण स्पर्धक आहेत सहा. संगीता मनोहर सावंत, ममता राजेश सावंत, माधुरी मंगेश बल्लाळ, मेघा पांडुरंग कदम, नंदिनी मंगेश बल्लाळ आणि माधुरी रमेश सकपाळ. अजून एक महिला पाहिजे.
ए जागू ये,
एक जण.
ए चिंगा, ए चिंगा.
एक स्पर्धक कोण आहेत? तो नियम पंचांशी वाद घालायचा नाही. त्याचप्रमाणे आपल्या एकाच गतीने चालायचं आहे. या कार्यक्रमाची रूपरेषा पाहतील ते नितीन बल्लाळ आणि सूर्यकांत सावंत.
आणि आपली कला दाखवताना माधुरी सकपाळ आणि पहिला विकेट पडलेला आहे तो नीलम नंदकुमार बल्लाळ. गाणं झालेलं आहे बंद. आणि आणि माधुरी सकपाळ या संगीत खुर्चीमध्ये जिवंत राहण्यासाठी एक पाऊल धावलेले आहेत. यानंतर बाद झालेले आहेत ममता सावंत. ममता सावंत यांना परतावं लागलेलं आहे.
नितीन दा.
गाणं झालेलं आहे बंद. आणि मेघा यांना परतावं लागलेला आहे.
Bluetooth has been disconnected.
Megha Kadam यांचा राग काय गगनात मावत नाहीये.
Bluetooth has been connected.
आणि आता स्पर्धक उरलेले आहेत चार, खुर्च्या उरलेले आहेत तीन. पाहूया कशा पद्धतीने खेळ चालू होतोय का. पुन्हा चालू करा. चार स्पर्धक आणि तीन खुर्च्या, पुन्हा चालू करा. चार स्पर्धक आणि तीन
हा नंबर फोन पेला ऍड कर ना, त्या मेंटेनन्स वाल्याला पैसे पाठवायचे. त्याचा फोन आलेला. तो थांबा पडल. हा, तो खाली बसतो ना ऑफिस मध्ये. Nine eight eight nine eight झालं, one double eight nine six. त्याचं नाव नाही
बसायचं आहे, बस याच्यावर चालतंय.
टाकायचं.
अरे नाही बस, काय नव्हतं.
नाही, पैसे आज पंधरा तारीख आहे ना. मी तुला हजार रुपये सेंड करते, तू त्याला कर. Nine eight nine eight one double nine double nine nine six nine six.
आणि तीन खुर्च्या, चार स्पर्धक आणि माधुरी सकपाळ यांना परतावं लागलेला आहे. आणि खरोखर त्यांच्या खेळाचा झिंगझिंग झिंगाटच झालेला आहे.
ए दे खाऊ दे, खाऊ दे. कुठं आहे एक्स्ट्रा?
यानंतर दोन खुर्च्या आणि दोन खुर्च्यांमध्ये मायालेकी माधुरी बल्लाळ आणि नंदिनी बल्लाळ आणि एक संगीता सावंत.
वितळले असे.
पुन्हा एकदा दोन खुर्च्या, तीन स्पर्धक.
तो ऑफिस मध्ये असतोय टकल्या म्हातारा, माहिती नाही.
Sound please.
लागेल लागेल.
ए शरद, शरद.
हॅलो, एक हजार प्रेक्षक असे जमलेले आहेत हा खेळ पाहण्यासाठी. आणि या खेळामध्ये तीन स्पर्धक होते आणि दोन खुर्च्या होत्या आणि याच्यामध्ये नंदिनी बल्लाळ यांनी चांगल्या पद्धतीने खेळ केलेला आहे. जोरदार टाळ्या नंदिनीसाठी. आणि आता एक खुर्ची आणि दोन स्पर्धक संगीता सावंत आणि माधुरी बल्लाळ. अटीतटीचा सामना, दोन मिनिटात तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. संगीता सावंत.
हे झाल्या विनर विनर.
काय करताय? Sound system. Hello hello. आणि महिला गटाचा रिझल्ट आपल्या समोर आहे. यामध्ये माधुरी बल्लाळ ह्या उपविजेते झालेल्या आहेत आणि विजेते झालेले आहेत संगीता सावंत.